आताची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. उद्या शुक्रवारी अकोले बंदची हाक देण्यात आली होती. हा बंद आता मागे घेण्यात आला आहे, कारण अकोले नगरपंचायतीने घेतलेल्या मालमत्ता करवाढीच्या निर्णयाच्या विरोधात उद्या शुक्रवारी अकोले बंदची हाक देण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर शहरात दोन दिवस बैठकांचे सत्र सुरू होते. याच अनुषंगाने आज अकोले नगरपंचायतीनं आंदोलनकर्त्यांना चर्चेसाठी पाचारण केले होते. अकोले नगरपंचायतीच्या सभागृहात आंदोलनकर्ते आणि अकोले नगरपंचायतीचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे यांच्यात साधक बाधक चर्चा होऊन नगरपंचायतीने कर आकारणीस तात्पुरती स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अकोले नगरपंचायतीने केलेल्या मालमत्ता करवाढीला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळं आंदोलन मागे घ्यावे असे पत्र आंदोलनकर्त्यांना दिल्यानंतर उद्याचा अकोले बंद आता मागे घेण्यात आला आहे. वृत्त संकलन विभाग MH Marathi, अकोले, अहिल्यानगर.